एम एच चोवीस महाराष्ट्र न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण अ, अशा ठिकाणी आलेलो आहोत की शेतकऱ्यानं अतोनात कष्ट करून या ठिकाणी मराठीमध्ये त्याला पावटा म्हणतात आणि सुधारित भाषेत त्याला राजमा म्हणतात. या ठिकाणी या शेतीचे मालक आहेत, काय सांगतात ते पाहूया. नाव सांगा.
माझं नाव तुषार राजू कापसे.
या राजम्याची जात कुठली आहे?
ब्राझील वाघ्या.
ब्राझील लॉगे. एकरे ह्याचं उत्पादन अ, किती क्विंटल होतं?
सरासरी जवळपास आता मला साडेसात ते आठ क्विंटलच्या आसपास निघालेला आहे.
हे पीक किती वर्षापासून करताय?
हे जवळपास दोन वर्षापासून झालं मी करतोय.
अ, गेल्या वर्षी बी होतं तुमच्याकडं?
हो, होतं गेल्या वर्षी.
गेल्या वर्षी कसा भाव मिळाला होता?
गेल्या वर्षी भाव थोडा कमी होता, कारण की जरा उशीर झाला भाऊ, आणि ह्या वर्षी थोडं लवकर केल्यामुळं भाव व्यवस्थित आहे.
आपण अ, महाराष्ट्र न्यूज हे लाईव्ह बघत आहात. या शेतकऱ्याचं म्हणणं काय आहे ते आपण स्पष्टच ऐकलेलं आहे. या शेतकऱ्याच्या परिस्थिती अशी आहे की शेतीत काय पिकतंय म्हणण्यापेक्षा बाजारात काय विकतंय अशा अनुयायाचे आणि सुधारित पिकं घेणारे या- या भागात थोडके शेतकरी आहेत. या ठिकाणी आपण बघत आहात, महाराष्ट्र शासनाच्या जवळपास वीस लाडक्या बहिणी हे राजमा काढण्याचं काम करीत आहेत. या कामाच्या माध्यमातून त्यांना मोबदला मिळत आहे. या सरकारवर ते खुश आहोत का?
सरकार काय शेतकऱ्याला कर्जमाफी केली तर आम्ही खुश राहू. शेतकऱ्याला काय आता सोयाबीन काय आता पर्याय नाही, आता काहीतरी करून भरावं लागेल.
नाही कर नाही कर्जमाफी दिली तर धन्यवाद. या ठिकाणी शेतकऱ्याचं असं मत आहे की आमचे कर्ज जर माफ केलं तर आम्ही सरकारबरोबर राहू, अन्यथा राहणार नाहोत. धन्यवाद. मी ज्ञानोबा काकासाहेब येडके, महाराष्ट्र न्यूजचा मुख्य संपादक.